हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये.
हाय फ्रेंड्स, स्पेशल डिशमध्ये आज आपण कच्च्या टोमॅटोची मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत, तेही चुलीवर.
हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आजची जी रेसिपी आहे ती मस्त चटपटीत असा एक स्नॅकचा प्रकार आहे.
आत्ता आपण पाहिलेले व्हिडिओ हे पूनम शिंदे यांच्या special dish या यूट्यूब चॅनलवरील आहेत. पूनम शिंदे या करमाळा तालुक्यातील वीट येथील रहिवासी आहेत. सामान्य गृहिणी ते एक यशस्वी यूट्यूबर म्हणून त्यांचा प्रवास नक्कीच इतर गृहिणींना प्रेरणादायी आहे. आपल्याकडे असलेली कला, उपलब्ध असलेला वेळ व कुटुंबाची असलेली साथ या गोष्टींचा त्यांनी सदुपयोग करून 3 वर्षांपूर्वी special dish नावाचा यूट्यूब चॅनल सुरू केला. या चॅनलवर त्यांनी घरातील वांग्याच्या, बटाट्याच्या भाजीपासून ते हॉटेलातील चमचमीत पदार्थांपर्यंत विविध recipes बनवल्या. याबरोबरच भाकरी बनवण्यापासून ते केक, आईस्क्रीम सारखे विविध पदार्थ बनवण्याच्या recipes त्यांनी बनवल्या. तसेच अगदी चुलीवरील पदार्थांपासून ते फास्ट फूड, चायनीज यासारखे पदार्थांच्या recipes देखील त्यांनी बनवल्या. यामुळे त्यांच्या चॅनलला लोकांकडून फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यांनी आतापर्यंत म्हणजेच मे 2022 पर्यंत आपल्या चॅनलवर 501 व्हिडिओज अपलोड केले असून त्यांच्या चॅनलला एकूण 5,87,000 सबस्क्रायबर आहेत. त्यांच्या अनेक व्हिडिओजना 1 लाखांपासून 55 लाखापर्यंत व्ह्यूज मिळालेले आहेत. special dish बरोबरच पूनम शिंदे नावाचा दुसरा एक चॅनल त्यांनी 2 वर्षापूर्वी सुरू केला. या चॅनलवर त्यांनी आपल्या आयुष्यातल्या दैनंदिन घडामोडी टाकायला सुरुवात केली. स्पेशल डिशचे जे फॅन फॉलोअर्स होते त्यांनी या चॅनलला देखील भरभरून प्रतिसाद दिला आहे. त्यांच्या या प्रवासाविषयी साप्ताहिक संदेशने त्यांची खास मुलाखत घेतलेली आहे, ती आता आपण पाहूया.
नमस्ते ताई.
नमस्ते सर.
हा, आपण करमाळा तालुक्यातील वीट सारख्या छोट्याशा गावामध्ये राहून सुद्धा अतिशय अल्पावधीमध्ये special dish आणि पूनम शिंदे असे 2 युट्यूबचे चॅनल सुरू केले आणि पाहता पाहता जिल्हा, राज्य, देश आणि देशाच्या बाहेर सुद्धा फॉलोअर्स आणि आपल्या या युट्यूब चॅनलची एक उत्तुंग अशी भरारी आहे. त्याबद्दल आपलं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन.
Thank you sir.
हा, ताई, तुम्ही हा जो चॅनल सुरू केले तर ह्या चॅनल सुरू करण्यामागची भूमिका काय किंवा प्रेरणा कशी मिळाली तुम्हाला?
प्रेरणा म्हणताल तर जेव्हा मला म्हणजे सई माझी सगळ्यात मोठी मुलगी तिनं झाली होती, तर त्यावेळेस असं होतं की फक्त घरीच बसून राहणं एवढंच होतं. म्हणजे सकाळचा स्वयंपाक करणं, संध्याकाळचा स्वयंपाक करणं आणि इतर दिवसभर फक्त झोपणं किंवा अशा ज्या गोष्टी असतात, आराम एवढाच होता फक्त. तर मी भरपूर सगळा असा मोबाईल बघायचे, युट्यूब बघायचे आणि त्याच्यामध्ये recipes बघायचे सुद्धा आणि करायचे सुद्धा वेगवेगळ्या ट्राय. आमच्या घरात असं होतं की नॉनव्हेज खात नाहीत. तर कसं असतं, व्हेज म्हटलं की त्याच्यामध्ये खूप कमी ऑप्शन असतात की बाबा आपण काय करू शकतो भाज्या. तर मग मी कशी करायचे, समजा बटाट्याचीच भाजी असेल तर ती किती वेगवेगळ्या प्रकारांनी आपण करू शकतो असा प्रयत्न करायचे. तर मग माझे मिस्टर मला म्हणाले की तू जर घरी अशा पद्धतीनं वेगवेगळं काही काही ट्राय करत असशील तर तू त्याचा नक्कीच काहीतरी उपयोग करून घेतला पाहिजे की जेणेकरून आपली सगळ्यांचीच त्यातनं प्रगती होईल. तर मग त्यांच्या डोक्यात होतं हे की आपण युट्यूबचा चॅनल सुरू करावा. तर मग त्यांनीच ते माझ्या डोक्यात घातलं की आपण अशा अशा पद्धतीनं करू. मग त्यांच्या डोक्यातली ही कल्पना होती जी आम्ही दोघांनी मिळून प्रत्यक्षात उतरवली.
अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही याची सुरुवात केली. आता ही जी सुरुवात झाली तर त्यावेळेला साधारणतः कसा अनुभव मिळाला किंवा लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला?
कसं होतं, जेव्हा आपण सुरुवातीला काहीतरी नवीन किंवा वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. आता कसं झालंय म्हणजे आजच्या दिवशी खूप सगळे युट्यूबचे चॅनल क्रिएट झालेले आहेत. पण मी जेव्हा केलेला होता तर तेव्हा मला वाटतं 3 वर्ष होतील आता माझ्या चॅनलला. तर तेव्हा एक माझा एक अंदाज आहे की पूर्ण करमाळ्यामध्ये किंवा करमाळा तालुक्यामध्ये एकही चॅनल नव्हता. पांडुरंग वाघमारे सर यांचा सोडला तर दुसरा असा कुठलाच चॅनल इथं नव्हता. तर तेव्हा मी सुरू केलं आणि बऱ्याचशा अशा कमेंट्स यायच्या की म्हणजे ऐकायला यायचं कानावरती. आपण कसं म्हणतो आसपासचे, आजूबाजूचे किंवा नातेवाईक, मित्रमैत्रिणी की ह्यांना काही काम नाहीये म्हणून हे असे काहीतरी उद्योग सुचतात. बरोबर आहे ना? बाहेर जाऊन काम करणं किंवा कष्ट करणं आणि घाम गाळणं म्हणजेच ते त्यांना कष्ट दिसतं. घरात बसून आपण जे काही करतो त्याला शक्यतो लोक कसं म्हणतात, ह्यांना काही कामधंदा नाही, करतात खातात आणि मोबाईलवरती दाखवतात, ह्यातनं काही होत नसतं. असं एक अशा गोष्टी आमच्या कानी पडायच्या. पण हे जे सगळ्यांची तोंड आहेत ती आपण म्हणू शकतो एक 4 ते 5 महिन्यानंतर लगेचच बंद झाली. कारण की जेव्हा मी एक व्हिडिओ तयार केलेला होता, कारण की ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्या वारंवार आम्हाला कानी पडायच्या की लोक आमच्याविषयी काय विचार करतायत ह्या बाबतीत. तर मग जेव्हा माझी युट्यूबची पहिली पेमेंट आली तर त्यावेळेस मी एक व्हिडिओ केला होता की युट्यूब कडून किती मिळाले किंवा किती मिळतात किंवा युट्यूबमध्ये खरंच करिअर आहे हे मला लोकांना सांगायचं होतं. तर त्याच्यामुळे जो व्हिडिओ केलता आणि त्याच्यानंतर खूप सगळे आम्हाला शुभेच्छांचा वर्षाव झाला असं आपण म्हणू शकतो किंवा खूप सगळं कौतुक तिथनं पुढं व्हायला लागलं. पण त्याच्या अगोदर जे आहे ते खूप सगळे आम्ही टोमणेच खाल्ले. जवळजवळ एक 4 ते 5 महिने आमचे त्याच्यातच गेले.
हे समाजाचं लक्षणच असतं की जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत तुमच्याकडे कोणी पाहत नाही. आम्ही सुद्धा तुमचं यश पाहूनच तुमच्याकडे आलो, आम्हाला पण माहित नव्हतं.
पाहत नाही, बरोबर.
पण हे जे यश आहे, हे यश मिळण्यामागं नेमकी तुम्ही कुठली कल्पकता वापरली किंवा एवढं जनमानसामध्ये तुम्ही कशा पद्धतीने गेला, त्याच्या मागचं काय रहस्य आहे?
<laughs> कसं होतं, एखाद्या वेळेस जर एखादी गोष्ट आपल्याकडे यायची असेल तर ती आपोआप येतेच. जसं की आम्ही पूर्णपणे आणि प्रामाणिक प्रयत्न करायचो. जसं की सुरुवातीला एक महिनाभर आम्ही कंटिन्यू रेसिपी केल्या, कंटिन्यू रोज रेसिपी करत होतो. तर असं झालं की म्हणजे एकही दिवस खाडं केलं नाही, प्रामाणिकपणे कष्ट केलं आणि त्याचं झालं असं की लोकांना त्या recipes आवडत गेल्या. सुरुवाती-सुरुवातीला आपण जे म्हणतो की माझं जर तुम्ही बोलणं ऐकलं असेल तेव्हाच्या व्हिडिओमधलं आणि आताच्या व्हिडिओमध्ये खूप सगळा तुम्हाला डिफरन्स जाणवेल. पण तेव्हा एक असं होतं की कुणी नावं ठेवलं तरी चालेल, कुणी टोमणे मारले तरी चालेल, पण आपल्याला हे करायचंच आहे. असं एक ठरवलेलं होतं. त्याच्यामुळे लोकांचं बोलणं ऐकू आलं तरी त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नव्हतो. हे तुम्ही म्हणू शकता की ही गोष्ट डोक्यात ठेवली होती की लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण फक्त काम करायचं. आणि एखाद्या ह्याच्यात यश मिळवण्यासाठी कुठलीच ट्रिक नसती किंवा कुठलाच आपण कसं म्हणतो शॉर्टकट नसतो. त्याला एकच कट असतो, तो म्हणजे आपल्याला प्रयत्न करावे लागतात आणि आपले 100% द्यावे लागतात. तर मी तरी असे म्हणेल की आम्ही दोघांनी मिळून आमचे पूर्णपणे 100% काय 101% दिला. आणि आमच्या जे घरातले फॅमिली मेंबर्स आहेत, म्हणजे सासू सासरे असतील किंवा इतर जे दीर जाऊ, ह्या सगळ्यांनी मदत केली, त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
वा वा, म्हणजे तुमचे प्रयत्न, परिवाराची साथ आणि त्याचबरोबर प्रेक्षकांचं जे काही तुम्ही लक्ष वेधून घेतलं, या सर्व बाबीमुळे हे सर्व यश तुम्ही मिळवलं.
हां.
आता आपण मग आपल्या पतींचा उल्लेख केला, ते त्यांचं नेमकं नाव काय आणि ते नेमकं काय करतात?
तर त्यांचं नाव आहे आशिष भारत शिंदे आणि ते MSCBत ऑपरेटर आहेत. तर त्यांनी मला मदत म्हणजे कशी मदत केली की ह्यातलं मला काहीच नॉलेज नव्हतं. म्हणजे ते चॅनल कसं क्रिएट करायचं, एडिट कसं करायचं, ते व्हिडिओ कसे अपलोड करायचे, तर ह्यांना पण वेळ नसतो त्यांच्या कामामुळे. पण त्यांनी ते सगळं अगोदर शिकले आणि नंतर मला शिकवलं. आणि याच्यानंतरच्या ज्या ज्या काही अपडेट येत राहतात YouTubeच्या बाबतीत, तर त्या सगळ्या अपडेट त्यांना माहिती असतात आणि ते मला सांगण्याचं काम करतात की हे असं झालंय, हे असं करायचंय, ते तसं करायचंय. मग ते मला अशी मदत करतात. मी जे काही करत आहे त्याच्यामध्ये मी असे म्हणेल की 50% जे आपण वाटा म्हणतो तो त्यांचा आहे किंवा त्याच्यापेक्षाही जास्त. <chuckles>
नाही, अलीकडे असं म्हटलं जातं नेहमीच की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असतो, पण आता तुमच्या परिवारातून असं झालं की यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे पुरुषाचा हात आहे, म्हणून हे सगळं व्यवस्थित झालं.
<chuckles> हो. <chuckles> हो, हो.
आता मला एक सांगा की या रेसिपी ज्या आहेत त्याच्यासाठी तुम्ही काही प्रशिक्षण घेतलं का, किंवा काय त्यासाठी कुठलं गायडन्स, किंवा नेमकं या recipes कशा तुम्ही आत्मसात केल्या?
नक्कीच, नक्कीच.
नाही, नाही. तसं काही केलं नाही. वेगळं असं काही केलं नाही. फक्त मी केकचा क्लास केलता, की केकच्या माझ्या खूप सगळ्या recipes व्हायरल झाल्या आणि खूप सगळे चालले आणि सगळ्यात पहिल्यांदा मी म्हणेल, की केक हा जो कॉन्सेप्ट आहे आईस केक, तो मी YouTubeवरती आणलेला सगळ्यात अगोदर आणि तिथनं पुढे सगळे हे केकची सीरीज किंवा केकचे चॅनल वेगवेगळ्या ज्या चॅनलनी केक दाखवले ते सगळे सुरू झाले. पण रेसिपी जी आहे ते मी माझ्या आईकडनं, सासूबाईंकडनं किंवा आपण जे म्हणतो घरातल्या इतर ज्या मोठ्या व्यक्ती असतात त्यांच्याकडनं शिकलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडं-थोडं काहीतरी क्रिएटिव्ह किंवा थोडंसं एखादी गोष्ट ॲड करून तो पदार्थ कसा होतोय, अशा पद्धतीनं हे सगळं केलेलं आहे. रेसिपी करण्याबाबत कुठंच प्रशिक्षण घेतलं नाही. ते सगळे माझे जे मोठे आहेत त्यांच्याकडनं शिकली.
वा. आता तुमचे म्हणजे तुमचा जो परिवार आहे त्या परिवाराची जरा थोडीशी माहिती दिली तर बरं होईल.
माझ्या परिवारामध्ये सगळ्यात अगोदर म्हटलं तर माझे मिस्टर, ते MSCBत ऑपरेटर आहे, जसं की मी मगाशी सांगितलं. आणि मला 2 मुलं आहेत, म्हणजे एक मोठी मुलगी आहे सई आणि दुसरा एक छोटासा मुलगा आहे, तर तो 1.5 महिन्याचा आहे. याच्यानंतर माझ्या सासूबाई आणि सासरे, तर सासूबाई घरीच असतात. सासरे जे आहेत ते आमच्या वीटवरतीच स्टँडवरती त्यांचं दुकान आहे. याच्यानंतर दीर आणि जाऊबाई, तर दीरांचं सुद्धा स्टँडवरती दुकान आहे, म्हणजे 2 सेपरेट सेपरेट दुकानं आहेत, तर ते दोघंही हँडल करतात. आणि जी जाव आहे तर तिनं सुद्धा, जसं की मी मगाशी म्हटलं, केकचा क्लास केलता आणि केक नंतर मी खूप सगळे केक चॅनलवरती टाकले, तर तिनं ते केक शिकली आणि सध्या तिनं केकच्या ऑर्डर घेते. तर असं सगळं आमचं फॅमिली, अशी सगळी आमची फॅमिली आहे.
वा वा. आता ही तुमची सध्याची जी काय आहे शिंदे परिवाराची फॅमिली आहे, आता तुमच्या माहेरच्या फॅमिलीची काय ओळख आहे?
माहेरी म्हणताल तर मी सगळ्यात छोटी आहे आणि आम्ही 2च बहिणी आहेत. माझ्यापेक्षा जी मोठी आहे तिचं लग्न झालेलं आहे, तिला अकलूजला दिलेलं आहे आणि मम्मी पप्पा दोघं जण घरी असतात. आणि पप्पांचं माझ्या दुकान आहे जय महाराष्ट्र चौकामध्ये पूनम साडी सेंटर म्हणून, आणि मम्मी जी आहे ती पप्पांनाच मदत करतात.
आता आपल्या special dish या चॅनलचे जवळपास 5,87,000 सबस्क्रायबर आहेत. तसेच पूनम शिंदे या चॅनलचे जवळपास 1,93,000 सबस्क्रायबर आहेत. आता एकंदरीत हा जो टप्पा आहे याचं काय उद्दिष्ट ठेवले का तुम्ही पुढे आणखी काय कशा पद्धतीनं सबस्क्रायबर वाढले पाहिजेत किंवा वाढवण्याचं काय धोरण आहे का तुमचं काय?
सबस्क्रायबर्स नक्कीच वाढले पाहिजेत अशी इच्छा आहे. पण सबस्क्रायबर्स वाढण्यापेक्षा सुद्धा एक महत्वाची गोष्ट असते, ती म्हणजे आम्ही जो कंटेंट लोकांना देतोय तो त्यांना जास्तीत जास्त आवडला पाहिजे, हे जास्त महत्वाचं आणि मेन असं उद्दिष्ट आहे. जास्तीत जास्त चांगल्या आणि आपण कसं म्हणतो मराठमोळी पद्धतीच्या, कारण की महाराष्ट्रीयन recipes आपण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या बाहेर गेलं तर खूप कमी प्रमाणात मिळतात किंवा आजकालच्या ज्या मुली आहेत ज्या शिकतायत.
त्यांना बऱ्याचशा वेळेस असं होतं की घरातला एखादा जो कॉमन पदार्थ असतो तो शिक्षणामुळे त्यांना माहिती नसतो की तो कशा पद्धतीनं करायचा. तर त्या मुलींपर्यंत आपल्या ज्या पारंपरिक recipes आहेत त्या पोहोचल्या पाहिजेत. त्याचबरोबर आपण कसं म्हणतो, जे पारंपरिक करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर जे नवीन येतंय ते सुद्धा प्रत्येकाला आलं पाहिजे. आणि गृहिणी म्हटलं की कसं असतं, आपण कसं म्हणतो, चूल आणि मूल हे बाईला कुठंच जात नाही, म्हणजे किती जरी मोठी झाली तरी हे शेवटी तिला करावंच लागतं. तशाच पद्धतीनं पारंपरिक रेसिपी बरोबरच नवनवीन ज्या recipes आहेत त्या मला माझ्या ज्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्यांना शिकवायच्या.
अच्छा, आता या युट्यूबच्या माध्यमातून साधारणतः तुम्हाला नेमकं कसं मानधन मिळू शकतं किंवा कशी त्याची सिस्टीम कशी आहे, काय सांगू शकाल का आपण काय?
सिस्टीम म्हणजे त्याचं कसं राहतं, त्याचं ठराविक असं काहीच नसतं. म्हणजे आपण कसं म्हणतो, त्याचं सीझनल असतं. जेव्हा आपल्या व्हिडिओवरती जास्त ऍड लागतात एका व्हिडिओवरती, तेव्हा जास्त पैसे येतात. आणि जेव्हा कमी ऍड असतात, म्हणजे कमी ऍड कधी असतात, ऑफ सीझनला आणि दिवाळी, दसरा अशा वेळेस ऍड जास्त लागतात, कारण की ऍडव्हर्टाइजमेंट भरपूर होती प्रत्येक गोष्टीची. तर त्याच्या वेळेस पेमेंटमध्ये थोडासा फरक पडतो किंवा थोडंसं जास्त असतं असं आपण म्हणू शकतो. आणि पूर्णपणे व्ह्यूज वरती ते पेमेंट मिळतं.
आता हे जे तुम्हाला आता किती मिळतं हे मी विचारत नाही, सांगितलं तर तो तुमचा भाग आहे, परंतु तुम्ही हे जे यामध्ये एक करिअर केलेलं आहे, एक चांगल्या प्रकारचं करिअर केलेलं आहे, अतिशय धाडसाने हे करिअर तुम्ही मिळवलेलं आहे, तर ते इतर मुलींना किंवा इतर युवकांना तुम्ही काय सांगू शकाल या करिअर बाबत?
हा. ज्यांची इच्छा आहे त्यांनी नक्कीच याच्यामध्ये करिअर करू शकतात. पण आजकाल होतंय कसं की खूप सगळे चॅनल्स क्रिएट व्हायला लागलेत आणि याच्यामुळे ज्यांचं वय अभ्यासाचं आहे, तुम्ही बघू शकता, अशी सुद्धा मुलं आणि मुली चॅनलकडे लक्ष देत आहेत. तर मी कसं म्हणेल, ज्यांचं शिक्षण पूर्ण झालंय तर त्यांनी शिक्षणाच्या नंतर चॅनल नक्कीच क्रिएट करावा जर त्यांना आवड असेल तर. आणि फोकस एक ती एकाच गोष्टीवरती ठेवला पाहिजे. म्हणजे आपण इकडे चॅनल पण क्रिएट केलाय आणि दुसरा काहीतरी व्यवसाय किंवा दुसरं काहीतरी करतोय, तसं नकोय. जर तुम्हाला करिअर करायचंय ना याच्यामध्ये, तर एक ती एकच गोष्ट फिक्स करायची आणि याच्यावरतीच पूर्णपणे लक्ष केंद्रित करायचं.
आता यात पण समजा एखाद्याने पूर्ण वेळ दिला तर त्याला त्याचं उदरनिर्वाह किंवा त्याचं दैनंदिनी भागून त्याला काही दोन पैसे व्यवस्थितरित्या मिळू शकतात का, मिळू शकतील का?
हो हो हो, नक्कीच नक्कीच. याच्यावरती कसं राहतं, एकतर लक फॅक्ट पण राहतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं कष्ट पण राहतं. तुम्ही डेली रेग्युलरपणे व्हिडिओ जर अपलोड करत राहिलात तर आपण कसं म्हणतो, कष्टाला शेवटी फळ मिळतच, तशा पद्धतीचं हे क्षेत्र आहे.
आपण एक कुटुंबामध्ये राहून आपला परिवार पाहत पाहत एक अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे, एक वेगळं करिअर तुम्ही निर्माण केलेलं आहे आणि या करिअरवरती आपण फोकस करत आहात. निश्चितच मला वाटतं तुमची प्रेरणा ही या तालुक्यालाच नाही तर या जिल्ह्याला नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील युवतींसाठी ही एक अतिशय किंवा संसारिक महिलांसाठी ही अतिशय चांगली प्रेरणा आहे.